हाय, नमस्ते. तर आता सकाळी वाजलेले आहेत साडेसहा, पावणे सात झालेत ऑलमोस्ट आणि आज संडे आहे. आज लवकर उठायचं कारण असं आहे, सांगते मी पुढे व्हिडिओमध्ये. तर सगळं ब्रश वगैरे सगळं झालं आहे, तर म्हटलं तर जरा कॉफी घेऊया, गरम पाणी पिऊन झालेलं आहे. म्हटलं आधी कॉफी घेऊया थोडी आणि मग पुढच्या कामाला लागूया. सो मी ते करते आणि मग तुम्हाला सांगते की काय आहे नक्की, का उठली आहे लवकर. तसं तर रोजच उठते आता सध्या लवकर, जसं की तुम्हाला माहिती आहे व्हिडिओमध्ये. <clears throat> सकाळी उठल्या उठल्या ना घसा खूप खराब होतो, माहीत नाही आज नवीनच झालं आजकाल. सो हां, तर मी काय म्हणत होते, मी सांगते तुम्हाला की का उठलो आहे लवकर. केतन पण उठलेले आहेत, तर आता दाखव. आणि ऑलमोस्ट म्हणजे आता झालं झाला आहे प्रकाश आता, मग अशी उठलो तेव्हा अंधार होता. सो मी दा सांगते तुम्हाला का उठलो आहे लव लवकर ते. सो चला भेटते तुम्हाला मी. सो कॉफी घ्यायच्या आधी आहे ना मी <clears throat> अंजीर आणि काळे मनुके असं सॉरी काळे मनुके असं खाते सकाळी आत्ता सध्या. तर ते खाऊन घेणार आणि मग नंतर कॉफी पिणार आहे आणि बिस्किट्स खाणार आहे त्याच्याबरोबर. सो चला आजचा दिवस जसं जसं पुढे जाईल तसं तसं मी तुम्हाला दाखवते. आणि तुमच्याकडे पण अशा टाईपची भांडी आहेत तुम्हाला सांगा, ह्याला खाली असं असतं आणि ना इथे छोटीशी चोच असते पुढे आणि हे पूर्ण बाजूने गोल, पण ह्या चोचचा काही उपयोग नाही आहे. इकडे हे हँडल होतं ह्याला, तर ते ॲक्च्युली ते हँडल असेल तर ते म्हणजे असं पडायचं खाली, गॅसवर ठेवलं की हँडलचं वजन जास्त होतं तर त्यामुळे तिकडे पडायचं, तर ते हँडल काढून टाकलं. पण हे जे इथे चोच दिली आहे छोटीशी, सो त्याचा मला नाही वाटत काही उपयोग आहे, कारण दूध सगळं जे आहे ते बाहेर सांडतं. वरती टेरेसवर जाते आणि मग तुम्हाला डायरेक्ट दाखवते की का लवकर उठलो आहे. सो I hope तुम्ही हे सगळं आजूबाजूचं जे परिसर आहे तो बघितला असेल. तर इथे वरती यायचं कारण, तुम्हाला वर आणायचं कारण असं आहे की आता गोव्यामध्ये आहोत आम्ही आणि आता खूप भयंकर गरमी व्हायला लागली आणि आम्ही नेमकं टॉप फ्लोअर म्हणजे टॉप फ्लोअर म्हणजे दोन फ्लोअरचंच आहे, हे बंगलो टाईप आहे. सो जे टेरेस टेरेसला लागून लगेच असं खाली आमचं घर आहे. सो म्हणजे वर टेरेस आहे असं. तर तिथे आम्ही पेंट लावणार आहोत टेरेसला, की जेणेकरून ना सन म्हणजे गरम होणार नाही घरात, कारण आता भयंकर गरम होतं आहे घरात. आणि आम्ही जेव्हा हैदराबादला होतो ना, सो तेव्हा आम्ही तो पेंट लावलेला होता टेरेसला, तर तिथे तर डायरेक्ट तो बंगलोच होता आणि डायरेक्ट खालीच असं म्हणजे जसं हे आहे तसंच. सो तो इंडिव्हिज्युअल बंगलो होता. पण आता इथे आम्ही तसं नाही राहते, पण तरीही टेरेसच्या खाली राहतोय. सो म्हणून मग पेंट लावणार आहे, जेणेकरून जे हीट जी आहे ना ती कमी होईल. सो म्हणून त्याच्यासाठी वर आलो. तर तुम्हाला दाखवतो आम्ही ती प्रोसेस कसं कसं करणार आहे, काय काय करणार आहे ते. चला.
तुम्ही बघितलंच असेल किती छान आहे आजूबाजूचा परिसर आणि खूप छान वाटतंय. सकाळी सकाळी तर खूप मस्त फ्रेश आणि स-, म्हणजे सू-, सूर्य तर बघितलाच असेल तुम्ही उगवताना. आणि पोल्युशन नाही आहे, काही नाही, खूप छान वाटतं. कारण आता इथून जर आम्ही पुण्यात गेलो ना तर बापरे, म्हणजे असं राहायची इच्छा होत नाही तिथे. पुण्यात एवढं पोल्युशन झालं आहे, म्हणजे पुण्यात काय सगळीकडेच झालेलं आहे, तर इथे खूप, अ, बरं आहे त्या मानाने. तर आता इथे पेंट करायचं म्हणून मग, अ, पूर्ण टेरेस जे आहे ते झाडून घेतलं आणि मग अर्धं टेरेस केतनने झाडलं आणि अर्धं मी झाडलं. म्हणजे झाडायला एवढं काही नव्हतं, होतं असं नाही असं नाही, पण जे काही पोर्शन होता तो मग, अ, दोघांनी मिळून आम्ही क्लीन केला. सो इथे जे आहे ना तर तो पेंट जो आहे तो बकेटमध्ये काढायचा होता, कारण त्याला पाण्यामध्ये मिक्स करायचं होतं. सो पण त्याचा प्रॉब्लेम असा झाला की त्याचं झाकण असं बसवलं होतं की हँडल जे आहे ना ते जर, अ, असं म्हणजे परत वरती आलं असतं तर त्याच्यामध्ये कलर सगळा म्हणजे ते हँडल क कलरमध्ये भरलं असतं पूर्ण असं. सो तेच आमचं चाललं होतं बोलणं की कसं पॅक केलं आहे आणि असं सगळं. आणि मग साईडला सूर्य किती छान येतो आहे, किती मस्त दिसतंय, म्हणून मग आमचं बोलणं चाललं होतं. तर हे करता करता पण खूप छान, अ, फ्रेश होतं सकाळचं वातावरण जे आहे ते. तर म्हटलं तुम्हाला पेंट जो आहे तो जवळून दाखवावा की कसं टेक्स्चर आणि काय आहे त्याचं. सो म्हणून मग म्हटलं ते पण दाखवूया, म्हणजे समजा तुम्हाला गरज असेल तर तुम्ही असं काही करू शकता.
खूप छान सनराईज होतोय, तुम्हाला दाखवते. मस्त वाटणार आहे यार केतन, कसलंच क्लास व्ह्यू झालाय ना. तिकडे धुकं बघितलं का केवढं आहे केतन, पलीकडे धुकं केवढं आहे. इथे मी तुम्हाला इथे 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 खूप धुकं आहे, म्हणजे पूर्ण ते असं भरलंय. आ तो सन छान येणार आहे. चला इथे पाणी मिक्स केलेलं आहे याच्यामध्ये. तुम्हाला जास्त सनराईज नाही दाखवत बसले, सनराईज दाखवला तुम्हाला तर मग आमची वाट लागेल इकडे. तो कलर घेतलाय, कलरमध्ये पाणी मिक्स केलेलं आहे आणि आता त्याला चांगलं मिक्स करून घेणार आणि मग तो लावणार आहे.
सो कलर करायच्या आधी पाणी जे आहे ना ते असं मारून घ्यायचं सगळ्या फरशीला आणि मग त्याच्यानंतर जो आहे तो कलर करायचा, म्हणजे तो स्प्रेडही चांगला होतो. आणि सो म्हणजे नाहीतर काय होतं ना तर ते खालची जी फरशी आहे, फरशी जर म्हणजे तुमचा कोबा टाईप असेल तर, खाली सिमेंटचं असेल तर, तर ते सोक करून घेतं सगळं. म्हणून मग असं, अ, करायचं. मी म्हटलं तुम्हाला जवळून पण दाखवूया. सो आमचा काय विचार झाला की आधी हा पोर्शन नको करूया, आधी हा पोर्शन करूया जो आत्ता करतोय तो. पण मग नंतर असा विचार केला की <laughs> हा आपण केला तर मग वरचे जे म्हणजे साईडचे जे स्लोप आहेत तर त्याला करता करता खाली आलो तर तो कलर ओला असणार आणि मग त्याच्यावर आपले पाय वगैरे सगळं उठणार, म्हणून मग आम्ही त्या स्लोपचं करायला घेतलं. आणि आता तुम्हाला शिट्टीचा आवाज आला असेल तर कारण माझं साईड बाय साईड, अ, जेवणाचं चाललं आहे आणि मग मी व्हॉइस ओव्हर करते, कारण आत्ता मला आज हा व्लॉग पाठवायचा आहे तुमच्यापर्यंत.
पण मला लेट झालेला आहे ॲक्च्युली, कारण ना मला होतच नाही सगळं असं एकत्र करता करता. सो इकडे मी पाणी मारून घेत होते आणि केतन मग करत होते. सो हे करता म्हणजे असं झालं की खूप खाली वाकायला लागतंय वगैरे. मग केतनला असं आयडिया सुचली की वायपर जो असतो ना, त्या वायपरचा पाईप आहे तो त्यांनी त्यांच्या रोलरला लावला, म्हणजे थोडं तुम्हाला दिसेल पुढे, तर त्यामुळे तो लांब झाला आणि त्याच्यामुळे कसं इझी झालं रोलर म्हणजे पेंट करायला, जे तो तुम्हाला दिसतंय. सो मग नंतर मी हा पोर्शन बऱ्यापैकी पेंट करून घेतला.
सो तुम्हाला दाखवते, यांना दाखवते इथे <laughs> कसं केलं एवढं सगळं पेंट, पूर्ण व्हाईट सगळं पूर्ण पेंट केलेलं आहे. तर थोडंसं इथे ठेवलं कारण ते फरशा वगैरे होत्या, पण बाकीचं सगळंच केलेलं आहे. सो इथून दाखवते मी. सो केलेलं आहे अशा पद्धतीने. आता बघूया किती गरमी कमी होते. खूप गरम होत आहे आणि आता ऑलमोस्ट सव्वा नऊ झालेत आणि हालत बघू शकताय तुम्ही काय झालेली आहे. ते केसांना पण लागलेलं आहे, पण ठीक आहे, मजा आली. मजा आली ना केतन?
हो.
वेगळा एक्सपिरियन्स. I think हैदराबादला पण केला होता, पण मी नव्हते तेव्हा. मी अन्वी आणि केतन होते जास्त. मी मी नव्हतेच. हां, मी नव्हतेच. <laughs> मी मला वाटतं घरात काहीतरी माझं काम चालू होतं आणि मी येईसोपर्यंत त्यांचं मारून पण झालं होतं, कारण तिथे टेरेस पूर्ण प्लेन होतं ना ते. सो चला भेटते मी तुम्हाला आता. सो आज ना मी आज नाही म्हणजे आज चतुर्थी आहे, पण मग आज नॉनव्हेज नाही करू शकत. सो कालच मी इडलीचं बॅटर जे आहे ते रात्री म्हणजे मिक्सरमधून काढून वगैरे ठेवलं होतं की म्हटलं आज इडली करूया. सो आता नाश्त्याला तर मी मी म्हटलं त्यातलंच थोडंसं बॅटर घेते आणि मग त्याचंच ढोकळा बनवता. तर बघूया आपलं पीठ जे आहे ते वरती आलं आहे की नाही मग, म्हणजे कारण मी यावेळी त्याला कपड्यामध्ये बांधून वगैरे असं ठेवलं नव्हतं, डायरेक्ट ओव्हनमध्ये ठेवून दिलं होतं. सो बघूया. सो इथे जे आहे ते मी बॅटर दाखवते. आलं आहे बऱ्यापैकी आलं आहे वर, कारण एक मिनिट, पातेलं जे आहे ते मोठं घेतलं होतं मुद्दा म्हणून. तर आता जेवढं आलं आहे तेवढं ठीक आहे. मग याला मी अजून ठेवेल दुपारपर्यंत, कारण मी झाकून वगैरे नव्हतं ठेवलं ना, पण आलं आहे वरती आलं आहे. चला त्यातलं आता मी ढोकळे करून घेते. सो आता याच्यामध्ये मी हे आलं लसूण, आलं लसूण नाही आहे, आलं जिरं आणि मिरची त्याची पेस्ट टाकलेली आहे. सो मीठ टाकलेलं आहे, चवीपुरती साखर, आंबट गोड करायचं आहे मला ते. सो आता त्याच्यामध्ये लिंबू पण पिळणार आहे. तुम्ही सायट्रिक ॲसिड पण टाकू शकता, मला आता सापडत नाही आहे. सो मी इथे अर्धा लिंबू पिळलं आहे, म्हणजे त्याची ती जी टेस्ट आहे ना आंबट गोड आणि तिखट अशी खूप छान येते. सो ते मी सगळं टाकून घेते आणि साईडलाच मी पाणी पण ठेवलेलं आहे उकळवत, म्हणजे लगेच त्याला टाकून ठेवून देता येईल, कारण खूप भूक लागली आणि भूक तर मला काही सहन होत नाही. सो आता याला छान हलवून घेते.
आता याच्यामध्ये मी इनो टाकणार आहे आणि त्याच्यावर थोडंसं पाणी टाकणार. ते जे आहे ते छान पटापट मिक्स करून घ्यायचं. तर इथे जे आहे ना तेल लावून घेणार, माझा ब्रश सापडत नाही आहे, सो यानेच तेल लावून घेते. सो इथे ग्रीस करून घेते भांडं. ग्रीस केलेलं आहे इकडे, ग्रीस चालू करून आणि आता हे जे आहे ते पटकन ह्याच्यात ओतून घेते. सो इकडे पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि त्याच्यात स्टँड पण ठेवलं आहे. आणि आता हे जे भांडं आहे त्याच्यात जाईल आणि आता त्याला वरून झाकण ठेवून देणार आहे. सो याला पंधरा मिनटं असंच ठेवून देते आता. तर पंधरा मिनटं झालेत, तर म्हणलं आता बघूया चेक करून की काय स्टेटस आहे. सूर्य आले नीट बाहेर. येस, झालाय म्हणजे. Yes, done. त्याला थोडंसं एक पाच मिनटं असंच गॅस बंद करून ठेवते आणि मग त्याला पुढची हे सांगते काय करायचे.
आता थोडा थंड झाल्यानंतर ढोकळा जो आहे तो मी काढून म्हणजे कट केलं त्याला आणि मग त्याला काढून बघितलं. गरम होता म्हणजे तसा, पण मस्त छान स्पॉन्जी झाला होता. आणि हे ना आम्ही गुजरा दमणला होतो आम्ही तेव्हा खाल्लं होतं त्याला, तेव्हा तिथे इदडे म्हणायचे. सो हा तेव्हा पदार्थ ट्राय केला होता. त्याच्यासाठी तर फोडणी बनवली, तर तेलामध्ये जिरं, मोहरी आणि हिंग, कढीपत्ता असं सगळं टाकलं आहे आणि मग मिरच्या टाकून काय आपलं पांढरे तीळ त्याची फोडणी केलेली आणि ती मस्त खमंग फोडणी होऊन दिली आणि त्याच्यानंतर जे आहे ते त्याच्यावरती म्हणजे घातलेली आहे. सो इथे फोडणी मी घालते मी घालते म्हणून आधीच चाललं होतं, तर मग तिला घालायला दिलेली आहे आणि मग ती टाकत होती. तिचं आजकाल बरंच चाललेलं असतं की आई मला करू दे, मी करते, आई हे मी करू का, आई ते मी करू का, म्हणजे ते <laughs> नको तिथे लुडबुड लुडबुड चाललेली असते, म्हणजे करायला पाहिजे ते होत नाही. म्हणलं हे नंतर करायचंच आहे. I hope तुम्ही पण रिलेट करत असाल. तुमचीही मुलगी जर माझ्या मुलीच्या वयाची असेल तर ती पण असंच काहीतरी करत असणार आहे.
सो इथे ना हे एक इथे आवाज कमी करता का हो एक मिनटं?
कॉपीराईट.
सो इथे ना हे डाळिंब आहे आणि एवढं भारी आहे ना, एकदम गोड लागतंय ना, आणि खूपच गोड आहे. फर्स्ट टाइम एवढं गोड डाळिंब खाल्लं मी. इथे ना इडली केतननी बनवलेली होती इडली आणि चटणी. तर मला जे आहे ना, एक मिनिट थांबा. तर तुम्ही मला अवतारात बघत असाल, तीन वाजलेले आहेत आणि माझं एडिटिंगचं काम जे आहे ना ते चालू होतं. खूप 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 टाईम झाला मला. तर केतननीच इडली चटणी बनवलेली आणि आता मी जेवण करून घेते. तर केतनला म्हटलं प्लीज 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 तुम्ही बनवा, तर त्यांनी बनवलं आणि ते खूप छान वाटलं मला. खुश झालं की चला बाबा उपाशी नाही राहणार कोणी. तर तुमच्या नवऱ्याला जर जेवण बनवता येत असेल ना तर ती एक गोष्ट खूप चांगली आहे. सो त्यांनी बनवलं, आता मी जेवण करून घेते आणि मग तुम्हाला मी भेटते. चलो.
हां चलो, तर आता आम्ही चाललेलो आहोत. ॲक्च्युली मला <laughs> उशीर झाला आहे खूप, आवरता आवरता सगळं, आणि जेवण पण तसं बाकी बनवायचं. ऑलमोस्ट आठ साडेआठ झालेले आहेत. पण केतन पण मूवीला गेले होते, सो म्हटलं आम्ही जरा Exhibition ला जावं असा विचार केला. आता म्हटलं जाऊयात चला, म्हणून मग जातो, घराच्या जवळच आहे. सो जातो आता आम्ही तिकडे.
तसं इथे बघायला गेलं ना तर एवढं काही म्हणजे आपल्याकडे कसं पुण्यामध्ये किंवा मोठ्या शहराच्या ठिकाणी सगळे असं मॉल किंवा असं बऱ्यापैकी असतं सॅटर्डे संडे बाहेर जाऊन काहीतरी करायला. सो इथे असं नाही, <laughs> पंधरा वीस दिवसातून म्हणजे महिन्यातून ऑलमोस्ट एकदा Exhibition असतं, तर आम्ही तिथेच जातो आणि काही ना काहीतरी घेणं चालूच असतं. पण ह्यावेळी ना इथे हे आवडलं, पण हे खूप महाग होते कानातले आणि म्हणजे काय म्हणतो जे होते त्याच्या मानाने प्राईस जास्त होती. सो बाकीचं काही एवढं आवडलं नाही, त्यामुळे एवढं काही घेण्यात आलं नाही यावेळी. सो इथे अन्वीला खूप मागे लागली होती म्हणून घेऊन दिलं. ॲक्च्युली तिला नाही आम्ही असं काही घेऊन देत, मला वाटत नाही आता, मला वाटतं हे तीन चार महिने झाले असतील तेव्हा खाल्लं होतं, त्याच्यानंतर खाल्लेलंच नाही. म्हणजे मी बाहेरचं शक्यतो अवॉइड करते.
सो आत्ता आम्ही जाऊन आलो, चेंज वगैरे केलं, फ्रेश झाले आणि आता डायरेक्ट किचनमध्ये आले. कंटाळा आलेला आहे कारण जाम म्हणजे थकायला झालेलं आहे आज दिवसभराचं.
हॅलो.
जावर पटकन. दिवसभराचं खूपच म्हणजे मेंटल पण असं खूप हेक्टिक झाल्यासारखं झालं आहे. सो मग म्हटलं जरा उत्त उत्तप्पेच करूया, कांदा उत्तप्पा. सो त्याची तयारी एकीकडे केलेली आहे. सो इथे आहे कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे, मिरची चिरून घेतलेली आहे, म्हणजे कट केलं आहे बारीक बारीक. सकाळ आणि आता तुम्हाला सकाळी दाखवलं होतं ना, त्यातलं एवढं पीठ शिल्लक आहे, तर त्यातले उत्तप्पे करून घेते आणि उत्तप्पे आणि चटणी एवढंच खाणार आहे, कारण खरंच असं वाटतं की कधी जाऊन झोपते. सो आता हे करून घेते पटपट.
हाय, तर काल नंतर मी डायरेक्ट आत्ता व्लॉग चालू करते. म्हणजे मी काल रात्रीनंतर म्हणजे जेवण वगैरे झालं आणि झोपून गेलो आम्ही, कारण खूप दमले होते जसं म्हणाले आणि मला झोपेची गरज होती. पण जसा मंडे येतो ना म्हणजे सोमवार, तशी माझी पूर्ण वाट लागते आजकाल. माहीत नाही आत्ताच हल्ली हे एक म्हणजे मागचे सहा महिने वगैरे झालं असेल असं की जसा मंडे येईल ना तशी मी पूर्ण ड डिम म्हणजे डल होते आणि मला काहीच दुपारपर्यंत इवन आत्ता म्हणजे संध्याकाळपर्यंत असं वाटतं की नाही यार मला काहीच नाही करायचं, मला फक्त बसून राहायचं आहे. असं का व्हायला लागलं काय माहीत नाही. म्हणजे माझं संडेनंतरचा दुसरा दिवस एवढा बोर जातो ना अर्धा, मी काहीच करत नाही असं होतं की काय मला माहीत नाही. मग नंतर हळूहळू हळू मग दुपारनंतर मग माझ्यात एनर्जी यायला लागते आणि मग मी सगळी कामं पटापट करून टाकते. सो तोच माझा प्रॉब्लेम झालेला, मला काही कळत नाही आणि त्या मी विसरून गेले की मला ब्लॉग करायचा आहे ते. तर अजून एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची और दाखवायची रादर की Pudina आणला होता ना, तर त्याच्या जे काड्या असतात त्या मी लावल्या होत्या. मी फर्स्ट टाईम असा प्रयोग केलेला आहे, मी आधी केलेला नव्हता. तर त्या बॉटलमध्ये पाणी घेऊन त्याच्यात त्या लावल्या होत्या, पण एवढं छान त्याला ते लीव्स फुटलेत, तर ते मला आता ट्रान्सफर करायचे कुंडीत. पण आता कुंडीसाठी ना मला माती नाही आहे, जसं की मागच्या व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल. सो तर ते पण करायचं आहे, तर ते बघू, मी शेअर करते तुमच्यावर जर मी केलं तर. सो आत्ता तरी मी तुम्हाला दाखवते की कसे त्याचे ते काय म्हणतो Mint Pudina Pudina सॉरी Pudina आलेला आहे, तो दाखवते मी तुम्हाला. सो मला जे दाखवायचं होतं ना तुम्हाला, तर हे आम्ही इथे लावलं होतं बॉटलमध्ये आणि ह्याला खूप छान असे इथे दिसत असेल तुम्हाला, ते छोटे छोटे परत फुटलेत, सगळे काढून टाकले होते, काही नव्हतं त्याला. आणि इथे असे मस्त त्याला रूट्स पण यायला लागलेले आहेत थोडे थोडे. तर आता मी मला विचार करते असेच ठेवू की त्याला म्हणजे कुंडीमध्ये शिफ्ट करावं, मला काही समजत नाही आहे. पण मी विचार करते की थोडं अजून एक दोन दिवस ठेवून मग कुंडीत शिफ्ट करेन. तर म्हणजे खूप मला हे शेअर करायचं होतं की मस्त वाटलं मला हे छान त्याला म्हणजे पानं फुटली आहेत आणि खूप छान. तर म्हटलं चला घरच्या घरी जर Pudina छान ग्रो झाला तर, कारण आम्ही जेव्हा हैदराबादला होतो ना तर तेव्हा आईने माझ्या तिथे कसं तो आपला म्हणजे स्वतःचा असा इंडिव्हिज्युअल घर होतं ते, तर तिथे आईने पुढे एक साईडला असं छान असं Pudina लावला होता एका कोपऱ्यामध्ये. तर एवढं छान अशी मोठी मोठी पानं फुटली होती त्याची आणि तो खूप भारी वाटलं होतं. पण मी असं कधी ट्राय नाही केलेलं लावायचं. मला केतन पण खूप म्हणतात की लाव, लावून बघ, लावून बघ, पण मी कधी ट्राय नाही केलं. पण मी ह्यावेळी म्हटलं चला लावून तर बघूया, म्हणून मी असं पाण्यामध्ये ठेवलं होतं. सो बघूया आता त्याला कुंडीत शिफ्ट करेल आणि मग तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्की शेअर करेल तुमच्याबरोबर. चला मग एवढंच होतं आजच्या व्लॉगमध्ये. I hope तुम्हाला आवडला असेल व्लॉग. याच्यानंतर पण अजून एक दोन व्लॉग येणार आहेत. किचन क्लिनिंगचा जो सेकंड पार्ट आहे तो पण बाकी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी काही ऑर्गनायझर्स बनवलेले आहेत, तर ते पण तुमच्याबरोबर शेअर करेन. कारण जसं मला काय म्हणतो ड्रेसिंग टेबल जे आहे ते नवीन घेतलेलं आहे. नवीन घेतलं इन the sense की जुनंच होतं, तर त्यालाच आम्ही रिनोव्हेट केलं. रिनोव्हेट म्हणजे काय म्हणतो तुम्हाला कळेल ते, त्याच्या त्यालाच नवीन करून घेतलेलं आहे. ते मी तुम्हाला फोटो विथ फोटो आणि असं सगळं दाखवेल. तर मला तो ड्रेसिंग टेबल पण जो आहे माझा छान असं ऑर्गनाईज करायचं आहे, तर त्याच्यासाठी मी ऑर्गनायझर्स बनवलेत. सो तो पण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेल. तुम्हाला ही सगळी माहिती जर हवी असेल किंवा ह्या अशाशी रिलेटेड व्हिडिओज बघायची इच्छा असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलवर या व्हिडिओज बघा आणि आवडले तर नक्की सबस्क्राईब कराल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.